मित्रांनो, तर गावाकडनं पाणी येतं मित्रांनो आणि ते टिपाडामध्ये पाणी साठवलं जाते तिथं आणि मग इथं या शेळ्यांना हे पाण्याची सुविधा केली जाते मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता हे समोर जे आहे ना या ठिकाणी तर आपण पाहू शकतात, तर आमचे एक गरीब शेतकरी आहेत खंडू तुटे हे. त्यांचा मित्रांनो आहे त्यांचा हा म्हणजे हे बघा, आता हे इथं शेळ्या बांधायचे पहिले त्या आता.
पिल्लं आहेत ना मित्रांनो, हे बघा आपण पाहू शकतात. तर ते बोकडने शेळी जी क्रॉस केली होती ना, त्याचे ते पिल्ला जन्मलेत मित्रांनो. मग गरीब कारण मित्रांनो ते मजुरीचे कामं करायसाठी आहे ना बाहेर गेलेत. तर बघा हे साईडला दिसतं त्यांनी मस्तपैकी आंब्याचे झाडं वगैरे लावले ते या ठिकाणी. तर त्यांची शेती आहे, शेती करून सगळं करतात मित्रांनो. तर त्यांची शेळ्यांची व्यवस्था आता शेळ्या चारायला सोडायच्या ती आणि सर्व मग हे मुलं आहेत ना शाळेत जातात मित्रांनो. आणि शाळेत जाऊनही मित्रांनो हे कामं करतात मित्रांनो. बघा तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळं मग मुलं घरीच येते, तर ते बाहेर मजुरीची काम करतात आमचे मित्र. आणि मग त्यांचं हे वस्ती आहे रानाला. आता मित्रांनो गाव भरपूर लांब आहे आणि मग हे रानाला वस्ती आहे. मग त्यांची आई आहे ना मग या ठिकाणी मग त्यांना जोडी येते मित्रांनो. इकडे ना आमच्याकडे बिबट्याची भीती असते मित्रांनो. तर अशा प्रकारे बघा त्यांचा छोटासा प्रपंच आणि त्यांचा हा छोटा करतात, शेळ्या तयार करतात आणि अशा प्रकारे ब्रीडर जातीचं बोकड मग दोघांमिळते घेतलं जातं मित्रांनो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो, तर ही त्या बोकडला जोडी आहे ना मित्रांनो, आमच्या सका मामाची शेळी आहे मित्रांनो. त्यांनी पण शेळी इथं बांधले आजच, कारण ते एकत्र चारायला जाणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे एकत्र शेळी.